नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात लोणावळा नगर परिषद क्रिकेट स्पर्धेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळा नगर परिषद सेवक वर्गाची सहकारी मर्यादित 66वा वर्धापन दिनानिमित्त क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. लोणावळा नगर परिषद सेवक वर्गाची सहकारी मर्यादित लोणावळा 66 वर्धापन दिनानिमित्त क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास उद्घाटन प्रसंगी नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद गायकवाड, माजी नगरसेवक नितीन अगरवाल, पुरवठा अभियंता यशवंत मुंढे, माजी नगरसेविका अपर्णा बुटाला, प्रकाश पाठारे इत्यादीसह सर्व नगर परिषद कर्मचारी वर्ग ही उपस्थित होते. क्रिकेट स्पर्धेमध्ये 10 संघ सहभागी होते. एकूण 3 बक्षिसे देण्यात येणार होती, तर वैयक्तिक बक्षिसे 4 होती. या क्रिकेट स्पर्धेला माजी नगरसेवक नितीन अगरवाल यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी चहा, नाश्ता, भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक टीम संघाचे कर्णधार म्हणून हर्षल धुळे, श्रीकांत कंधारे, अभय लोंढे, बबलू रिले, निसार शेख, सुनील जाधव, संदीप लांडगे आणि यशवंत वाघमारे यांनी आपली कर्णधार म्हणून चांगली भूमिका बजावली. विजयी टीम संघ मालक सिद्धेश गायकवाड, प्रमोद गायकवाड यांनी आपला आनंद उत्सव साजरा केला. आदी मान्यवरांसह संघ मालक यांची टीम उपविभागीय झाली. प्रथम क्रमांक विजेते रोहन गायकवाड टीम, द्वितीय क्रमांक विजेते हर्षल धुळे टीम, तृतीय क्रमांक विजेते भरत गायकवाड टीम, तसेच उत्कृष्ट फलंदाज रोहन गायकवाड, उत्कृष्ट गोलंदाज चंदन परदेशी, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सुभाष शिंगाडे, मालिकावीर हर्षल धुळे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये सर्व लोणावळा नगर परिषद कर्मचारी यांनी भाग घेऊन आनंद उत्सव साजरा केला. सूत्रसंचालन जितेंद्र राऊत, भरत गायकवाड, प्रकाश तावडे, शुभम गायकवाड यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रमोद गायकवाड, अपर्णा बुटाला यांनी मानले. सदर क्रिकेट स्पर्धेत लोणावळा नगर परिषदेतील कर्मचारी वर्ग, पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.